नमस्कार, आज आपण बघूया एकदम झटपट तयार होणारे पोह्याचे बाॅबी पापड कसे बनवायचे याची रेसिपी. आणि बघू शकता तुम्ही ही बाॅबी किती छान झालेली आहे आणि एकदम मस्त अशी आणि एकदम झटपट तयार होते. आणि अगदी तुम्ही पहिल्या वेळेस जरी बनवत असताना अजिबात तुमचे हे पापड तुटणार नाही. एकदम सोप्या पद्धतीमध्ये, याच्यासाठी अजिबात आपल्याला पीठ शिजवायची किंवा पिठाची उकड काढायची गरज नाही. एकदम झटपट हे पापड बनवून तयार करता येतात. याच्यासाठी कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही. आणि तळल्यानंतर हे पापड एकदम दुप्पट आणि तिप्पट फुलतात, तुम्ही बघू शकता. आणि दिसायला सुद्धा ही बाॅबी खूप आकर्षक अशी दिसते. आणि मेन म्हणजे एकदम कमी तेलकट होते, जास्त तेल पण पित नाहीत हा पापड आणि एकदम छान बनवून तयार होते. चला तर लगेच आपण ह्याची रेसिपी कशी बनवायची हे बनवायला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे मी जे जे व्हिडिओ अपलोड करीन ते सर्व सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवर येईल. चला तर लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आता पोह्याचे बाॅबी पापड बनवण्यासाठी ना इथं हे पोहे घेतलेले आहेत आणि हे पोहे आपण रोजच्या वापरामधले जे कांदे पोहे बनवतो ना तेच हे पोहे आहेत. तर ह्या वाटीने मी इथं दोन वाटी पोहे घेतलेले आहेत, तुम्ही अंदाजे घेतले तरीसुद्धा चालेल. आता हे पोहे सगळ्यात अगोदर आपल्या गॅसवरती जाडबूड असलेली कढई गरम करायला ठेवायची आणि त्याच्यामध्ये हे पोहे टाकून घ्यायचे. आणि हे पोहे मीडियम ते कमी गॅसवरती आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. आणि पोहे भाजत असताना आपल्याला सतत असं हलवत राहायचे, म्हणजे सगळ्या बाजूने पोहे सारखे असे भाजतात. त्यामुळे याला सतत असं भाजत राहायचं, जोपर्यंत पोहे असे मस्त असे क्रिस्पी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. आणि पोह्यांचा कलर अजिबात आपल्याला चेंज करून घ्यायचा नाही आहे, फक्त आपले पोहे हे मस्त असे क्रिस्पी होतील इथपर्यंतच भाजून घ्यायचे, याचा कलर अजिबात बदलून घ्यायचा नाही आहे. आणि सतत असंच हलवत राहायचं, म्हणजे सगळ्या बाजूने पोहे सारखे असे भाजतात. तर बघू शकता अशा पद्धतीने पोहे व्यवस्थित असे थोडेसे भाजायला लागले, तुम्ही बघू शकताय. अशाच पद्धतीने आणखी एक ते दीड मिनटं सतत हलवत राहायचे. तर बघू शकता इथं पोहे थोडेसे असे आपल्याला भाजल्यासारखे दिसत आहेत. आता थोडेसे पोहे असे हातावरती घेऊन बघायचे, तर बघू शकता हातावरती घेतल्यानंतर याचा थोडासा लगेच असा चुरा होतोय, म्हणजे पोहे मस्त असे क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहेत. लगेच हे पोहे आता एक मोठ्या ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे. तर मी इथे मोठ्या ताटामध्ये पोहे काढून घेतलेले आहेत, मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. आता हे पोहे आपल्याला पूर्ण असे थंड करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता इथं पूर्ण आता हे पोहे मी थंड करून घेतलेले आहेत. पूर्ण थंड करायचे, थोडेसुद्धा गरम राहिले नाही पाहिजे, पूर्ण थंड करून घ्यायचे. तर सगळे थंड पोहे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पोहे काढून घ्यायचे आणि जेवढे मिक्सरच्या भांड्यामध्ये मा मावतील तेवढे काढून आपल्याला याची पावडर करून घ्यायची. तर बघू शकता इथं थोडे थोडे करून मी इथं वाटून घेतलेले ना, ही पावडर पोह्यांची झालेली हे आपल्याला चाळून घ्यायची. तर मी इथं ही चाळून घेतलेली, म्हणजे त्याच्यावरचं जे काही जाडसर असेल भरड सगळे निघून जाते. आता व्यवस्थित चाळून घेतलेली पावडर एका मोठ्या ताटामध्ये घ्यायची, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. त्यानंतर इथं अर्धा चमचा लाल मिरच पावडर टाकून घेतली. तर तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर इथं आपल्याला पाव चमचा पापड खार टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे सगळं आपल्याला एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
नीट व्यवस्थित एकत्रित मिक्स करायचं आहे आणि नंतर आपल्या याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत याला मळून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला इथं गरम टाकायची अजिबात गरज लागत नाही. आपलं जे थंड पाणी असतं तेच पाणी टाकत थोडं थोडं पाणी टाकत याला असा एक सैलसर असा गोळा करून घ्यायचा, जास्त घट्ट पण नाही करायचं. तर ह्या पिठाला थोडंसं पाणी जास्त लागतं, तर असं व्यवस्थित त्याला थोडं थोडं पाणी टाकत नीट मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर लाल मिरची पावडरच्या ऐवजी हिरव्या मिरचीचा पेस्ट टाकायचा असेल ते सुद्धा टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी इथं लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि व्यवस्थित त्याला नीट असं मळून घ्यायचं आहे. तर मळताना हे थोडंसं जड जातं पीठ, पण याला पाणी टाकत टाकत असंच मळून घ्यायचं आहे आणि जास्त पण घट्ट नाही करायचं आहे, थोडंसं असं सैलसर असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित त्याला मळून घ्यायचं आहे. आता ह्या पिठाचा व्यवस्थित असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी थोडं थोडं पाणी टाकत याला व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. आणि हे पीठ जास्तही घट्ट नाही किंवा जास्तही पातळ नाही, एकदम मीडियममध्ये मळून घेतलेले बघू शकता तुम्ही. आता हे मळल्यानंतर सुद्धा व्यवस्थित असा जोर देऊन आपल्याला याला नीट असं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं नीट पीठ असं मळून झालेलं आहे. आता याला दहा ते पंधरा मिनटं आपल्याला इथं मुरण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित असं नीट मुरतं. तर बघू शकता इथं दहा मिनटं झालेले आणि दहा मिनटानंतर व्यवस्थित असं पीठ मुरलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला इथं यातलं अर्धं पीठ थोडंसं काढून घ्यायचं आहे आणि असं गोल असं लांबसर आकारामध्ये असं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने याला तेल किंवा पाणी लावायची अजिबात काही गरज लागत नाही. आता इथं एक साचा घ्यायचा आहे, जो आपल्याला इथं बॉबी पापड बनवायचा साचा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तेल लावायची अजिबात काही गरज लागत नाही. आता हा आपण जे काही गोल गोळा करून घेतला तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हाताला पाणी लावत लावत व्यवस्थित त्याला दाबून घ्यायचं. याच्यामध्ये अजिबात हवा राहिली नाही पाहिजे आणि जेवढं पीठ मावून एवढं याच्यामध्ये बसवून घ्यायचं आपल्याला. अशा पद्धतीने थोडं थोडं हाताला पाणी लावत नीट दाबून हे पीठ आपल्याला ह्या साच्यामध्ये भरून घ्यायचे. तर अशा पद्धतीने या साच्यात मी पीठ भरून घेतलेले. आता या साच्याचं वरचं झाकण लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने साच्याचं झाकण पॅक कसं लावून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला हे बॉबी बनवायला सुरुवात करायची. इथं बॉबी पापड बनवण्यासाठी मी इथं प्लास्टिक कवर घेतलेले. तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या गोणीवर केलं तरीसुद्धा चालू शकते. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे बॉबी तयार करून घ्यायची आहे. जेवढ्या आकारात पाहिजे तेवढ्या आकारामध्ये हाताने असं आपल्याला कट करून घ्यायचे. एकदम सहज अशा हाताने तुटते आणि तुम्ही बघू शकता किती छान आपले हे बॉबी पापड तयार होऊ राहिलेले आहेत. अजिबात मध्येच तुटत नाही आहे कुठं, एकदम छान असे तुटते. आणि तुम्ही एक सोबत जास्त लांब केलं तरीसुद्धा चालेल, जास्त लांब आकारामध्ये झालं त्याला तोडून आपण बारीकसुद्धा करू शकतो. तर अशा पद्धतीने आपले हे बॉबी पापड तयार करून घ्यायचे आहेत.
तर बघू शकता इथं मी आता हे पापड असे लाईनीत टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने लाईनीमध्ये ठेवून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित अशा याच्यावरती जास्त पापड मावते. आणि अशाच पद्धतीने दुसरीसुद्धा अशी बॉबी तयार करून घ्यायची आहे. एकदम सहज तयार होते, अजिबात जास्त काही मेहनत लागत नाही. आणि जास्त जर असं लांबसर आपण करून घेतले त्याला आपण असं तोडूनसुद्धा छोटाले करू शकतो. बघू शकता अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने सगळे इथं बॉबी मी तयार करून घेतलेली आहे. आता इथं ही बॉबी दोन दिवस आपल्याला कडकडीत कडक उन्हामध्ये ही बॉबी आपल्याला मस्त अशी सुकवून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे पापड मी दीड ते दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत. एकदम कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत. तुम्हाला याच्या आवाजावरून समजत असेल एकदम असे सुकलेले आहेत, थोडेही ओलसर राहिलेले नाही आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त सुकलेले आहेत. कडक सुकवून घ्यायचे म्हणजे आपले वर्षभर हे पापड टिकतात. आता पापड तळण्यासाठी ना मी इथं कढईमध्ये अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. आता तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जेवढे वाटेल तेवढे बॉबी पापड सोडून घ्यायचे. आणि बघू शकता तेलामध्ये सोडल्यानंतर किती मस्त हे तळतात आणि तळल्यानंतर एकदम दुप्पट तिप्पट याची साईज होते. बघू शकता एकदम मस्त असे फुलतात आणि खूप छान हे पापड बनवून तयार होतात. तुम्हीसुद्धा एकदा असे माझ्या पद्धतीने नक्की हे पापड बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी ना मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये शेअरसुद्धा करा. आणि बघू शकता किती छान आपले पापड तळून तयार झालेले आहेत. तुम्ही ही बॉबी एकदा बनवून आरामशीर वर्षभर खाऊ शकता, अजिबात खराब होत नाही, वर्षभर टिकते. आणि मेन म्हणजे हे पापड अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही बघू शकताय थोडंही तेल हाताला चिकटत नाही. आणि हे फुलल्या बघू शकता याची साईज एकदम डबल टिबल असे फुलतात, अगदी छान. आणि अगदी लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही याला तळून खाऊ शकता. नक्की अशा माझ्या पद्धतीने बनवून बघा आणि आवडलं ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब लाईक नक्की करा. तुम तुम्ही एक लाईक केल्यामुळं मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळं प्लीज रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि मला सपोर्ट पण करा. आणि नक्की अशा पद्धतीने एकदा बनवून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.